सिल्लोड तालुक्यातील बोरगाव बाजार येथे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्हा निवडणूक कार्यालय यांच्या नेतृत्वाखाली मतदार जनजागृती कार्यक्रम अंतर्गत सिल्लोडच्या जिल्हा परिषद शिक्षक संचाने गायन आणि पथनाट्यातून मतदान जनजागृती केली आहे. यावेळी सादरीकरणामध्ये सर्व मतदारांनी राष्ट्रीय कार्यात सहभागी व्हावे आणि मतदानाचा हक्क बजवावा, निवडणूक आयोगाकडून वृद्धांसाठी, दिव्यांग व्यक्तींसाठी, लहान बाळांसाठी पाळणाघराची व्यवस्था, मतदानाच्या दिवशी उपलब्ध करून दिलेल्या सुखसुविधा, मतदानाच्या दिवशी सुट्टीचा आनंद न घेता मतदान करणे, मतदानाची टक्केवारी वाढवणे, बॅलेट युनिटवरील नोटा बटनाचे महत्त्व तसेच मतदानासंदर्भातील समज गैरसमज इत्यादी विषयावर प्रकाश टाकण्यात आलाय. या संहितेचे लेखन आणि दिग्दर्शन राजेंद्र सपकाळ यांनी केले. या संचामध्ये राजू आठवले, पंकज सावंत, कडुबा गीते, राजेंद्र आव्हारे, साईनाथ फुसे, अशोक काळे, किरण शेळके यांचा समावेश आहे. या कलावंतांच्या दमदार सादरीकरणातून क्लिष्ट वाटणारे विषय नागरिकांना सहज सोपे वाटत आहे. या संचास लतीफ पठाणसह निवडणूक निर्णय अधिकारी एकशे चार सिल्लोड विधानसभा मतदारसंघ तहसील रुपेश खंडारे यांच्यासह सहा निवडणूक निर्णय अधिकारी एकशे चार सिल्लोड विधानसभा मतदारसंघ आणि मतदार जनजागृती कार्यक्रम नोडल अधिकारी गट शिक्षण अधिकारी अनिल पवार आणि शिक्षण विस्तार अधिकारी राजीव फुशे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. Vishal Chavan, M C N news, Bharadi, Sillod.